तर मित्रांनो, आता आपण एक करणार आहोत बुलिश साईडची एंट्री, कारण मार्केटमध्ये बुलिशनेस दिसत आहे. बघूया, चला आपली एंट्री डन झालेली आहे, कारण इथून मार्केट वरती जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर बरेचसे दोन तीन कारणं आहेत, म्हणजे दोन तीन कन्फर्मेशन केल्यानंतर मी घेतलेलं आहे. आता आपण एस एल लावूया, S L thirty three forty five, कारण मार्केट एक खालच्या सपोर्टलासुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, चला आपला एस एल पण लावून झाला आहे आणि एंट्री पण डन. आता एक आर आर लावूया बस. तर मित्रांनो, बराच वेळ मार्केटने रखडवलेला आहे, अगदी खूप वेळ टाईमपास करत करत आलेला आहे. बघूया आता टार्गेटच्या एकदम जवळ आलेला आहे, बघूया काय करतोय. एक बुलिश कॅन्डल येण्याची शक्यता आहे. चलो डन. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत ह्या ट्रेडचं लॉजिक काय आहे ते. हा चार्ट आहे मित्रांनो, आता आपण चार्टवर आलेलो आहोत आणि हा चार्ट आहे गोल्डचा, X A U U S D आपण बघू शकता. आणि कालचा दिवस साधारण ह्या दरम्यान इथे असा चालू झालेला आहे. हा दिवस आहे एकोणीसचा, ही तारीख आहे आणि ही आहे वीस, म्हणजे इथून साधारण कालचा दिवस सुरू झालेला आहे. कालचा दिवस सुरू झाल्यानंतर साधारणतः पावणे नऊच्या दरम्यानमध्ये झाले काय, एक मिनटं ही लेवल जरा डिलीट करतो. साधारणतः पावणे नऊच्या दरम्यान दरम्यान झाले काय, ही जी लेवल आहे, ही जी रेड लाईन आहे, ती रेड लाईन साधारण पावणे नऊच्या दरम्यान मार्केटने ब्रेक केलेली आहे.